भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मतदान मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते शेतकऱ्यांच्या विरोधातलं मतदान जर एक पण मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की मंगळवेटाचं पाणी प्रश्न जो आहे तो नाही तुटला पाहिजे म्हणून ते मत भाजपला गेलं म्हणून मी तुम्हाला विनंती करते की सतत राहा रात्र वैराची आहे गापे राहू नका पंधरा दिवस राहिले खरी श्रद्धांजली दाळके साहेबांना जर अर्पित करायची असेल तर महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी आपण आशीर्वाद स्वरूपात आपण मला मतदान करा आणि शंभर टक्के मी तुमचा विश्वास साध्य तरी विजय तुमचा झाला पाहिजे पहिला आवाज जर संसदे पोहोचेल तो आरक्षणाचा आणि शेतकऱ्याचा असेल हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देते आणि भगीरथ दादाने जो विश्वास दाखवला तो शंभर टक्के आम्ही सगळे अर्थ करू एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते तुम्ही एवढ्या मोठ्या मनाची की दोनदा तुम्ही त्याला निवडून आणला एवढंच नाही तर कोण निवडणुकीत पण काय झालं मला माहित कोणत्या अमिषाला काही लोक बळी पडले मला माहित नाही पण नुकसान मंगळवेडाचा झालं नुकसान पंढरपूरचा झाला अजूनही ती ती गावा आहेत ती तहान नेली आहे अजूनही त्या गुरांना छावण्या मिळाल्या नाही मागची बिला अजून या प्रशासनाने काढली नाही परवा विधानसभेमध्ये मी जेव्हा तो अनाज विचारला मंगळवेडाच्या पस्तीस गावात तेव्हा भालगे नाना आणि शिंदे साहेबांनी जी उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिलेली ती कुठेतरी मार्गावर लागली हे विरोधी पक्षाचं दबाव तंत्र म्हणून पण लगेच हे श्रेय या लोकांनी घेतला आयत्या बिळात ना गोवा यांचं ही क्लासिक यांची पद्धतच आहे ते आदम मास्टर साहेबांनी घरं आणली तीस हजार ते पण मोदींनी केले अरेच की मनमोहन सिंग आणि सोनिया गांधीजींच्या आशीर्वादाने सोलापुरात आलेली त्यांनी काही कामं केली नाही आहेत एक साधा असता मला सांगा त्यांची पंतप्रधान त्यांचे खासदार त्यांचे एकदा तरी एक आरक्षणाबद्दल लोकसभेत बोललेत का एकदा तरी शेतकऱ्यांबद्दल बोललेत का एकदा तरी महागाई बद्दल बोललेत का नाही तुमचा वापर केला मतं घेतली सत्तेची फक्त मजा केली या लोकांनी आणि वाटोळ सोलापूरचं झालं ज्या अन्नदाता शेतकऱ्याच्या पोटावर जे सरकार मायबाप सरकार आपण म्हणतो त्या सरकारने तुमच्या पोटावर काय दिला त्याच्यापेक्षा मोठा पाप लोकशाहीत असू शकतो का मला सांग ती हाय मिळेल मला तुमची हाय मिळेल आज सगळ्या गावामध्ये सगळ्या गावामध्ये सगळ्या लोकांनी ठरवलं आणि भगीरथ दादानी पण ते ऐकलं की लोक मनात म्हणतात आम्ही पुढाऱ्यांच्या नेत्यांचं ऐकणार नाही ही निवडणूक आता लोकांनी ताब्यात घेतली आहे आपण कोणीही स्वातंत्र्याच्या संग्रामाच्या वेळेस या चळवळीत आपण सहभागी नाही होऊ शकलो पण ही आपली परीक्षा आहे आता ही निवडणूक राहिली नाही आहे ही चळवळ आहे लोकांमधली चळवळ आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधातली ही चळवळ आहे आणि म्हणून ही निवडणूक माझी नसून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे ही आरक्षण मिळण्याची लढाई आहे ही लोकशाही वाचवण्याची लढाई आहे ही शेतकऱ्यांना ज्ञान

शेतकऱ्याचं अस्तित्व या ठिकाणी निघून जाईल आणि म्हणून ही गरज आहे की आपण सगळ्यांनी एकत्र होणं आणि लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी हा लढा आहे एक वेळेस या लढाईमध्ये माझी साथ द्या आणि पुढची सगळी लढाई मी सक्षमपणे तुमच्यासाठी एक एकटी लढायला तयार आहे माझ्या आई वडिलांनी माझ्या पक्षाने मला जी संस्कृती दिली आहे की आमदार खासदार आणि घरी असून इथे तुम्ही मालक आहात आम्ही सेवक आहात इथे मी तुमची नोकर आहे आणि मी राजकारणात सत्तेसाठी आणि आली नाही आहे यांच्यासारखी म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास नाही आणि मी इडी मिडीला घाबरत पण मी बोलते आणि आम्ही नाही बोलतो कोण बोलेल सगळे सोलापूरचे भाजपचे आता त्या ईडीच्या भीतीने तिथे गेलेत आणि ते काय आरक्षणाबद्दल बोलणार नाही कारण का त्यांच्या पक्षात एवढी हुकुमशाही आहे की लगेच ते काय बोलले तर त्यांच्या मागे ईडी लावतील मी तर म्हणत होती जा जेल मध्ये हिरो जाल अशोक चव्हाण पण जाऊ दे कारण पण हे अशा पद्धती आणि मी तुम्हाला सांगते चारशे पार चारशे पार वगैरे काही नाही दीडशेच्या वर जाणार नाही आणि एवढा जर विश्वास असता तर ते अरविंद केजरीवालजीना कशाला अटक काँग्रेसचे सगळे खाती एका रात्री सील का केली एवढा विश्वास असतात कालच्या मतदानानंतर मला असे एकत्र आले म्हणून आता पुढे काय करायचं कारण कालच्या एक्झिट ओपिनियन आणि एक्झिट पोलमध्ये त्यांची संख्या एकदम कमी झाली यांना भीती आहे यांच्या पायाखालची वाळू आता सरकारला लागली आहे कारण का लोकांनी ठरवलंय पण मोदी मीडिया दाखवत नाही हरियाणा असेल पंजाब असेल सगळीकडे शेतकऱ्यांच्या मनात एवढा रोष आहे ना या सरकारच्या विरोधात आणि बाकीचं जाऊ दे सोलापुरातच जेव्हा मी गावोगावी जातो काही काही गावात म्हणतात आमचं ठरलंय आणि मी तुम्हाला निराश करणार ना नाही जसं माझ्या दोन खासदारांमुळे सोलापूरचं वाटोळ लागलं बीजेपीच्या जे त्यांच्याच कर पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची तीनला बघावे लागले पहिलं आलं त्यांनी काय काम नाही दिलं केलं म्हणून दुसरा दिला त्यांनी काय काम नाही दिलं म्हणून तर उतरा दिला <laughs> म्हणजे सध्या असून सुद्धा त्यांना तीन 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 उमेदवार बदलावे लागतात की किती ही आहे आणि किती अपमान आहे तुमच्या मताचा तुमची सेवा करण्याची संधी दिली शेतकऱ्यांची सेवा करणं हे मोठं भाग्य एका लोकप्रतिनिधीला काय असू शकत मी पंधरा वर्ष सोलापूर शहरातून आमदार आहे मला लोकांनी कामावर निवडलं मी राजकारणात धर्म जातपात करत नाही मी कामात विश्वास ठेवते लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते माझ्या समोर एवढे डाव हेच होते पण तरीही लोकांनी काम बघून मला मतदान केलं माझ्या लोकांनी मला दाखवलं की लोकशाही अजून जिवंत आहे आता ही वेळ तुमची आहे तुम्ही दाखवून की लोकशाहीची ताकद काय असते ते आणि मी तुम्हाला शब्द देते की मी माया पालणार नाही ती संधी पण जर तुम्ही मला ती संधी दिली त्याचं सोनं करीन लढीन आणि शेवटी विजय तुमचा झाला पाहिजे हे लक्षात घ्या विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे तुमची मुलगी तुमची बहीण या नात्याने तुमचा विश्वास त्या ठिकाणी सार्थ करीन भगीरथ दादांनी जो माझ्या विश्वास दाखवला काल माझ्यासोबत गरिता ताई पण त्या ठिकाणी फिरत होत्या पुन्हा मंगळवेड्या पंढरपूर मी एक एक गाव त्या ठिकाणी गेली आणि फक्त मतं मागायला नाही पण तुम्हाला सांगायला की जेव्हा या मायगाव सरकारने तुमच्याकडे पाठ फिरवली तेव्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे तुमच्या सोबत खंबीरपणे कधी वाटलेलं का की शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येतील पण जी लोक ते बाळासाहेब ठाकरे उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर भुपू शकतात जी लोक शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर भुपू शकतात ते तुम्हाला आम्हाला काय सोडणार हे सगळे लोक नेते बाळासाहेब ठाकरे साहेब असतील शरद पवार साहेब असतील शिंदे साहेब असतील देशमुख साहेब असतील सगळे लोक नेते महाराष्ट्राचा काना कोकलेले ही लोकसाहेब पूर्ण महाराष्ट्रात त्यांना ओळखतो मास लीडर ज्याला आपण म्हणतो महाराष्ट्र आता या बीजेपी मध्ये कोण आहे एक फडसवणी बर

दिला नाही आणि म्हणाले की ज्यांना निवडून आणायचं आणा आणि पाडा मला पण पण काही झालेलं मी म्हणाली एस पी मला पहिल्यांदा असं होत की एस पी फोन करून विचारतो तुम्हाला गुन्हा दाखल करायचा एवढं प्रॉम्प्ट म्हणजे प्रशासनाचा दबाव शासनाचा दबाव मी म्हणाली ते माझे बांधव आहेत त्यांनी एवढं काय केलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा अजिबात त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाहीये

अबे ने आदरणीय दादी देशमुख जी सुनंदर पवार जी प्रकाश साध्या पाटिल जी संदीप पाटिल जी प्रशांत साहे जी मिलन भोसले जी बजरंग बाबल जी अमर सूर्यवर जी जी संतोष जाधव जी बजे रणजीत बाबल जी राहुल पाटिल जी शालीवाल कोड़ेकर जी किशोर जाधव जी किरण धाटिये जी प्रमोद देवी जी सतीश शिंदे जी संजय यादव जी सीताराम भूसरे जी सिकंदर जमादार जी दाद� नितिन शिंदे जी कासेगा सर्व ग्रामस्थ सर्व वरील मंडळी सर्व उपस्थित बंधू आणि दोघे दो। दो। कासेगाव मध्ये कधी सभा होते मी वादच पाहत होते मी मागच्या दहा दिवसाखाली मी कासेगावला आलेली भगीरथ दादांची उमीर जाणवली आम्ही गावात यायच्या अधिक चावळीवर त्या ठिकाणी एक छोटीशी बैठक घेतली आणि त्याच्यानंतर भगीरथदा माझं बोलणं अनेकदा सांगतो आणि आज खर तर जे वचन आम्ही दिलेले एकमेकांना त्या वचनाची पूर्तता आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून सभा बंटीदा आणि अमितदादा हिना घेऊन आपण करत आहोत मी सुरुवातीलाच भगीराथ दादांचे मनापासून आभार मानते की तुम्ही या बहिणीच्या सोबत ही लढाई करत आहात मला माहिती नव्हतं की जे आपले समोरचे उमेदवार आहेत मला ह्या सभेची दर्जा खाली आणायचा त्यांचं नाव घेऊन पण जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत मला माहिती नव्हतं ना की नाना गेल्यावर त्यांच्या पोट निवडणुकीत त्यांनी अशी भाषा वापरलेली माहिती नव्हतं काय संस्कृती असू शकते अशा लोकांची त्यांनी परवा पण दाखवलं जेव्हा सोलापूर शोभा यात्रा होती त्यांनी ती घोषणेबाजी घोषणाबाजी दिली त्याच्यातून तमाम सोलापूरकरांना कळलं की ह्या लोकांची किती विकृत मानसिकता आहे ते आज दिसून आलं आमचं सोलापूर हे सुसंस्कृत आहे आमच्या सोलापूरची लोक उत्तरनगरची लोक हे संतांचं गाव आहे संतांचं शहर आहे तुम्ही इकडे येऊन समाजा समाजामध्ये तेज निर्माण करता तुमची हिंमत कशी होते आमच्यामध्ये येऊन आमच्यामध्ये भांडण लावायची आता त्यांना दाखवू द्या त्यांची ते जागा भाजपचं एकच

करा अजून किती आपला अपमान करणार त्यांना आपली किंमतच नाही आहे भाजपला लोकांची किंमत नाही भाजपला लोकांच्या मताची किंमत नाही किती अपमान आपण भाजप करून करणार मला सांगता मला सांगा ते म्हणतात ती उमेदवाराकडे बघू नका आणि जे उमेदवार तुम्ही माझे दोन महिने दिले त्यांनी त्यांच्यामध्ये सोलापूरचं नुकसान झालं दोन उमेदवार कोऱ्या पाट्या त्यांनी काही काम केलं तरी मोठ्या मनाने त्यांनी लोकांना मतदान केलेलं ला। पंधरा लाखाचे कमी ला दाखवलेलं आणि त्या लोकांनी त्यांना मतदान केलं आज दहा वर्षानंतर लोकांना कळलं की ते पंधरा लाखाची मोठी खोट खो, त्यांचं वाक्य होत खोट मात्र रेटून बोलतात ती त्यांची परंपरा आहे आज दहा वर्ष झाले पंधरा लाख कोणाच्याही खात्यात जमा झाले नाही त्या उलट महागाईने उच्चांक दाखलाय तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये झाले रेशन दुकानात माझ्या बहिणींना धान्य मिळत नाही जीएसटी उड्यावर बसलाय त्या पण अठरा टक्के जीएसटी त्या हॉटेलमध्ये गेला तर तिथे त्या बिस्किटाच्या पुरावर पण जीएसटी कांद्याची निर्यात बंद केली आहे दुधाला दर नाहीये पीक विमाचं अजून वितरण झालं नाहीये तर पस्तीस गावांमध्ये अजून पाणी नाही ह्या लोकांना लाज वाटायला पाहिजे